निघालोय आज श्रीशैल्यमला. खरं तर आत्ताचा जो व्लॉग करतोय ना तो फक्त प्रवासाचा आहे, कारण यावेळेस मला मंदिर वगैरे असं काही दाखवता नाही आलं, तिथं सगळं कॅमेरा वगैरे अलाउड नव्हतं, नेता येत नव्हतं मला काही. पण मुख्यतः आत्ता या व्लॉगचा जो उद्देश आहे तो असा आहे की पुणे ते श्रीशैलम हे जे साधारण साडेसातशे पावणे आठशे किलोमीटरचं अंतर आहे ते आपण चौदा तासाचा प्रवास हे आपल्याला गुगल मॅप दाखवतोच, पण प्रत्यक्षात या प्रवासाला साधारण एक सोळा एक तास लागतात. तर हा प्रवास खरंच शक्य आहे का पुण्यातून वन डे, म्हणजे पुण्यातून निघून श्रीशैलमला पोचणं? तर तो एक अटेम्प्ट करतोय मी आणि त्यावरती हा ब्लॉग आहे. सकाळचे पाच वाजलेत आणि रोहन आलाय. आज रोहनच्या गाडीतून आम्ही चाललोय. पुणे शहर ओलांडून आम्ही पुढे आलो. सोलापूर हायवेवरती आमचा प्रवास आता सुरू झाला होता. सकाळची वेळ होती, छान वातावरण होतं. वाटेत आता आमच्या गप्पाही रंगल्या की प्रवास कसा करायचा, कुठून कुठे जायचं, आज मुक्काम करायचा का नाही करायचा. आणि मग अशातच सकाळचे सात वाजले होते. म्हटलं आता चहा प्यायला तरी थांबूया, कारण दोन तास झाले आम्ही प्रवास करत होतो. ही आमची गाडी आणि आता आम्ही चाललोय श्रीशैल्यमला. हा आहे सोलापूर रस्ता, पुणे ते श्रीशैल्यम असं चाललोय. हा आमचा प्रवास आहे आज. मी आणि रोहन आहे, आम्ही दोघं चाललोय. अनप्लॅन्ड आहे हे सगळं. अचानक ठरलं काल रात्री की निघायचं आणि आता आम्ही निघालोय. वाटेत थांबलोय चहा प्यायला, भेटूया पुढच्या प्रवासात.
बरं, तुम्ही विचार कराल की अचानक ठरलं असं कसं काय, तर मंडळी हा एक लॉंग वीकेंड आलाय आणि रोहनलाही सुट्टी होती, मलाही वेळ मिळाला.
म्हणजे आज श्रीशैल्यमला पोहोचतो.
त्याचा मला फक्त मेसेज आला की दादा काय करताय या शनिवार रविवारी. मी त्याला एवढाच मेसेज केला की let's talk. Let's talk म्हटल्यावरती झालं आमचं. एक फोन आला, म्हणजे आम्ही एकमेकांना एक फोन केला, डेस्टिनेशन ठरलं आणि चला उद्या सकाळी आपण निघूया. इतक्या फास्ट आम्ही श्रीशैल्यमची ट्रिप ठरवली. आणि आता सोलापूरच्या अलीकडे जे निसर्ग हॉटेल आहे तिथं आलो, ब्रेकफास्ट करायला थांबलो. ब्रेकफास्ट कम ब्रंच असं करायचं ठरवलं, कारण काय आता सोलापूर हे महाराष्ट्राचं आता श-, शेवटचं मोठं शहर आहे. इथून पुढे जेवण कसं मिळेल काय मिळेल आम्हाला आयडिया नव्हती.
मला वाटतं फक्त राईस सांगायला पाहिजे का आपण, <laughs> म्हणजे राईस प्लेटच झाली की ती.
म्हणून मग म्हटलं इथंच पोटभर खाऊन घेऊया. इथंच भरपेट असं आम्ही खाणं केलं.
मिनी लंच करूनच निघायचं का सोलापुरातनं? सोलापूरला आलोय आता, निसर्ग हॉटेलला ब्रेकफास्ट केलाय. आता इथून पुढचा प्रवास सुरू होईल आमचा.
थोड्याच वेळात आम्ही सोलापूर शहर क्रॉस करून तो जो चौक आहे, म्हणजे जिथं उजवीकडे आपण अक्कलकोटला जाण्यासाठी वळतो आणि डावीकडे आपण जेव्हा वळतो तो रस्ता हैदराबादच्या दिशेला जातो. बरं, एकदा का आपण ह्या डावीकडे वळलो ना की इथून थेट आता उमरगा. वाटेत आता दुसरीकडे कुठं वळायचं वगैरे नाही, हा सरळ सोट रस्ता आहे.
गाडी थांबून चेकिंग करतात,
मंडळी, निवडणुकांचा काळ होता, सगळीकडे पोलीस बॅरिकेड्स वगैरे असायच्या आणि छोटी वाहनं थांबवून ती तपासली जात होती.
ते विचारू शकतात.
तसंच आमची गाडी थांबवण्यात आली, माहिती घेण्यात आली, कुठून आलात, कुठं चाललात, आणि मग त्यांना ती सगळी माहिती दिल्यानंतर, ती गाडी तपासून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
बॅग आहे ना,
इथले पण रस्ते तसे छान आहेत, कारण सोलापूर सोडल्यानंतर साधारण एक पाऊण तासात पन्नास मिनिटात आम्ही पोचलो ते नळदुर्गला. नळदुर्गचा जो भाग आहे ना तिथं मात्र अजून रस्ते जुनेच आहेत. तो छोटासा घाट आहे चार पाच वळणांचा, तिथं थोडंसं ट्रॅफिक लागतं आपल्याला. पण मग तिथून डावीकडेच, म्हणजे जसं आपण पुढं जायला लागतो ना, आपल्याला डाव्या हाताला नळदुर्गचा तो ऐतिहासिक किल्लाही दिसतो. नळदुर्ग क्रॉस केलं आणि आम्ही पुढे निघालो.
कार लिहिलंय ना पी पी
साधारण बारा वाजण्याच्या सुमारास आम्ही महाराष्ट्र कर्नाटकची जी बॉर्डर आहे, चेकपोस्ट आहे, ते क्रॉस केलं आणि मला वाटतं उमरगा आपण क्रॉस करतो आणि मग तिथून बीदर जिल्हा लागतो.
वरती आम्ही त्याचा प्रचार नाही करणार तर नाही करणार, नुकसानच होणार आहे. फायदा असं काय दिसत नाही.
बीदर जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश केला आम्ही, म्हणजे कर्नाटक राज्यात. इथं पण निवडणूक आयोगाचं तुम्हाला म्हणाल तसं तपासणी नाका होता. आमची माहिती घेण्यात आली, सगळं विचारण्यात आलं, कुठून आलात, कुठे चाललात, गाडीचा नंबर वगैरे लिहून घेतला आणि मग आम्हाला पुढे जाण्यास सांगितलं. कर्नाटक राज्यातला हे जे रस्ते आहेत हे पण आता खूप छान आहेत बरं का, म्हणजे व्यवस्थित केलेले आहेत. मला आठवतंय पूर्वी जेव्हा मी हैदराबादला इथून प्रवास केलेला आहे तर महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती असलेले जे रस्ते आहेत ना ते नेमके खराब असायचे. मला कारण माहीत नाही काय असायचं, पण त्यावेळेस या दोन्ही राज्यांच्या मधले जे आहेत ना बॉर्डरचे रस्ते हे बऱ्याचदा दुर्लक्षित असायचे. पण आता मात्र तसं नाही आहे. रस्ते खूप छान केलेले आहेत, डांबरी रस्ते आहेत आणि व्यवस्थित आहेत. म्हणजे आता
उमेदवारीवर संजय राऊत यांची टीका.
आधी महाराष्ट्र, त्याच्यानंतर कर्नाटक आणि आता थोड्याच वेळात आम्ही तेलंगणा राज्यात प्रवेश केला.
रवींद्र चव्हाण यांचा विश्वास.
मित्रांनो, आठशे किलोमीटरचा आजचा हा प्रवास आम्हाला करायचा होता, त्यामुळे विषयांची आमच्याकडे कमतरता
हे दिशा सालियन प्रकरण काय एक्झॅक्टली?
ती ते याची मॅनेजर होती ना, हा जो मेला ना
नव्हती. जागतिक चर्चा होत होती, मध्येच देशाची काळजी आम्ही
सुशांत सिंग.
सुशांत सिंग.
व्यक्त करत होतो, त्यानंतर राज्याची चिंता होतीच आम्हाला आणि तशीच मग पुणे शहराची पण होती. असे सगळे विषय विस्तृतपणे आम्ही चर्चा करत करत आमचा प्रवास सुरू होता. या टोल नाका क्रॉस करून आलो, तिथं डाव्या हाताला आम्हाला छान एक म्हणजे चहा कॉफी मिळण्याचं एक ठिकाण होतं, कॉफी प्यायलो. बरं, इथं वॉशरूम्स चांगले आहेत बरं का. एन एच आयचा टोल नाका आहे आणि त्यांनी मेंटेन केलेले वॉशरूम्स आहेत, व्यवस्थित क्लीन होते.
सदाशिव पेठ आलं, सदाशिव पेठ.
विजयवाडा.
आणि थोड्याच वेळात आम्ही हैदराबादच्या जवळ असलेलं सदाशिवपेठ हे जे मोठं शहर आहे तिथे पोचलो. तिथून आपण हैदराबादच्या दिशेने जायला लागलो की मग थोड्याच अंतरावरती आपल्याला हैदराबादचा एक एक्सप्रेस वे म्हणजे रिंग रोड म्हणता येईल, जो हैदराबाद एअरपोर्टच्या दिशेनं जातो, म्हणजे हैदराबाद एअरपोर्टकडे जातो, त्या हायवेवरनं म्हणजे तो मेगा हायवे जो आहे त्याच्यावरनं आमचा प्रवास सुरू झाला तो श्रीशैल्यमच्या दिशेने.
याचा ॲड्रेस
मित्रांनो, हैदराबाद शहराचा हा जो आउटर रिंग रोड आहे हा बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही इथून प्रवास केलेला होता आणि खरंच सांगतो खूप व्यवस्थित याची रचना केलेली आहे.
Keep right.
आणि याच्या आसपास आता जे नवीन शहर उभं राहत आहे याला ते काहीतरी फायनान्शियल हब किंवा फायनान्शियल टाउनशिप असं काहीतरी म्हणतात.
याचं नाव काय आहे डॅमचं?
म्हणजे इथून प्रवास करताना काही भागांमधनं तर अक्षरशः तुम्हाला परदेशात दुबईला वगैरे जसे आहेत रस्ते तसा फील येतो, इथून प्रवास केल्याचा भास होतो. इतके सुंदर रस्ते आणि आखीव रेखीव रस्ते आहेत हे सगळे.
four hundred meters, turn right onto our service road, then keep right at the fork onto our service road.
एक्सप्रेसवेवरनं आमचा प्रवास संपत आला आणि मग आम्ही डाव्या बाजूला एक्सप्रेसवेला एक्झिट घेतलं. इथून एक्झिट घेतल्यानंतर आपल्याला पुढं जाऊन उजव्या हाताला वळायचं आहे
Turn right, then in fifty meters keep right at the fork onto our service road.
आणि उजव्या हाताला वळल्यानंतर तो जो रस्ता आहे तो रस्ता सरळ थेट आता आपल्याला घेऊन जातो तो श्रीशैल्यमच्या दिशेने. पण आता तीन एक वाजले होते म्हणून मग आम्ही निर्णय घेतला की आता हे एक हैदराबाद मोठं शहर आहे, इथं आपण व्यवस्थित जेवण करूया.
जेवण करायचं, राईस प्लेट खायचं.
वन एटी एट
चार तास झाले.
चार तास ना, तो मधला पॅचच आहे आपल्याला, तो जंगल एरिया जो आहे ना. म्हटलं आता इडलीवडा असलं काही मागवण्यापेक्षा थेट जेवण करूया पोटभर, कारण इथूनही अजून एकशे ऐंशी एकशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर होतं आणि चार तासाचा प्रवास गुगल मॅप सांगत होता, म्हणजे वेळ लागणार होता आम्हाला. आणि आता वाटेत कुठेही थांबण्यासारखं ठिकाण नव्हतं म्हणजे शहर, म्हणून मग इथंच पोटभर जेवण केलं आणि मग तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
పదిహేడు సంవత్సరాల సుదీర్ఘమైన I T ఉద్యోగానికి స్వస్తి పలికి.
मित्रांनो, एक तासाभरापूर्वी आम्ही हैदराबाद शहराचा जो मेगा एक्सप्रेस वे आहे आठ पदरी अशा मोठ्या भव्यदिव्य रस्त्यांवरनं प्रवास केला आणि त्यानंतर आपण तो एक्सप्रेस वे सोडल्यानंतर इमिजिएट आपल्याला छोटे रस्ते सुरू होतात. बरं, छोटे म्हणजे काय, काही भागांमध्ये सिंगल लेन रोड्स आहेत आणि मग पुढे परत दुपदरी असे मोठे रस्ते सुरू होतात. पण या सिंगल लेन रोड्सवरती थोडी काळजी घ्यायची असते.
मित्रांनो, मागच्या वर्षभरात माझं भारत भ्रमण बऱ्यापैकी बाय रोड झालेलं आहे. एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटते ती म्हणजे आता भारतात तुम्ही कोणत्याही राज्यात जावा,
त्याचे रिव्ह्यूज वाचले तर ते म्हणतात दिवसाला
खरंच रस्त्यांची रस्त्यांचा जो दर्जा आहे तो सुधारलेला आहे.
हे काय आमचं
रस्ते मोठे आहेत, वेल मेंटेन्ड आहेत. म्हणजे अगदी ते राज्य सरकारचे असोत किंवा नॅशनल हायवेज असोत, या दोन्ही रस्त्यांमध्ये आमूलाग्र बदल आता जाणवतो.
लेफ्टला आहे का इथनं?
मित्रांनो, इथून या भागातून आता रस्ते अगदी एक पदरी रस्ते सुरू होतात. त्याचं कारण म्हणजे इथून सुरू होणारं वनक्षेत्र हे सगळं राखीव अभया अभयारण्य आहे, म्हणजे टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. आणि वनक्षेत्र असल्यामुळे वन विभागानं इथं रस्त्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी गतिरोधक उभे केलेले आहेत, कारण इथं वेगेवरती मर्यादा आहे. आपण हायवेवरती ज्या पद्धतीनं ज्या वेगानं गाडी चालवतो तेवढ्या वेगानं इथं आपल्याला गाडी चालवण्यास परवानगी नाही. त्याचा उद्देश असा आहे की वनक्षेत्र आहे, वन्यजीव रस्ते ओलांडत असतात आणि त्यावेळेस आपण जोरात असलो आणि गाडीचं नियंत्रण, गाडीवरचं नियंत्रण जर आपण नाही ठेवू शकलो तर दोघांनाही, आपल्याला पण आणि वन्यजीवाला पण नुकसान व्हायची शक्यता आहे.
Forest department.
अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला जर का श्रीशैल्यमला जायचं असेल तर ह्या वनक्षेत्रातनं जाण्यासाठी एक ठराविक वेळेची मुदत आहे. म्हणजे सकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेतच आपण या वनक्षेत्रामधून प्रवास करू शकतो. जर तुम्ही विचार करत असाल की रात्री निघावं आणि श्रीशैल्यमला जावं तर तसं शक्य नाही, कारण गेट्स बंद असतात.
ये गाव कौन सा? दोरलापल्ली,
उटवर्लापल्ली.
उतवरलापल्ली. यहाँ से और दो घंटे का टाइम लगता है.
मी तुम्हाला म्हणालो तसं रस्ते छोटे आहेत कारण वनक्षेत्र आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे या रस्त्यांमध्ये प्रचंड प्रमाणात बऱ्याच ठिकाणी गतिरोधक आहेत, त्यामुळं गाडीचा वेग हा आपोआप कमी होतोच.
गेलेले दिसतात, त्यामुळे तो
आमचा प्रवास सुरू होता, अंधार पडायला लागलेला होता आणि अशातच आम्ही हा वनक्षेत्र पार करून पुढे आलो जिथं नागार्जुन धरण आहे.
पन्हाळा क्रॉस खाली येतो.
मित्रांनो, रात्रीची वेळ होती त्यामुळं मला हे धरण क्षेत्र किंवा या धरणाचा भाग आपल्याला दाखवता येत नाहीये, पण उद्या सकाळी जेव्हा मी निघेन तेव्हा इथं मी काही वेळ थांबण्याचा विचार करतोय.
एक गोष्ट लक्षात ठेवा, नागार्जुन धरण जिथं म्हणजे आपल्याला त्या धरणापाशी जेव्हा येतो तिथूनही साधारण आपल्याला तासभर प्रवास अजून बाकी असतो श्रीशैल्यममध्ये पोहोचण्यासाठी.
Right turn in one hundred meters ahead.
कारण या धरणाला लागून जो रस्ता आहे तोही खूप छोटा आहे, निमुळता आहे. आणि इथं काय होतं, एका वेळेस समोरनं आली जर का एखादं वाहन येत असेल तर आपल्याला आपली गाडी डाव्या बाजूला, रस्त्याच्या डाव्या बाजूला किंवा कडेला घ्यावी लागते. तर हा सगळा विचार करून, म्हणजे हे मी यासाठी सांगतोय की एकतर वनक्षेत्र आणि हे धरण अशा या जागेतून हे रस्ते जातात, त्यामुळे इथं अंतर जरी आपल्याला चाळीस पन्नास किलोमीटर वाच वाटत असेल, दिसत असेल, तरी याला दोन अडीच तास किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो.
Continue for five kilometers.
बरं, आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस इथे एक भव्य प्रचंड मोठी यात्रा होती, ती म्हणजे उगाडीची, म्हणजे पाडव्याच्या आदल्या रात्री आम्ही इथं पोहोचलो होतो.
इकडं मी ते हे गुरु भक्त निवासाचं आहे, त्याची माहिती देतो मी तुम्हाला. पण आहे हे सगळं छान आहे. इथं ए सी रूम्स वगैरे आहेत, त्यांचं टेरिफ आहे काहीतरी एक दीड हजार रुपये काहीतरी आहे.
ఏం కాదు.
हे त्यांचं असं रिसेप्शन आहे इथं. यांचं इथलं कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ఆ! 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 అవునవును. కరెక్ట్గా ఫోన్ కలిసింది. అలా అది మార్నింగ్. అలా లైన్లో ఉండండి.
राहण्याची व्यवस्था चांगली आहे, रूम्स व्यवस्थित आहेत, पार्किंग आहे. जर श्रीशैल्यमला कधी राहायला येणार असाल तर तुम्ही हे विचार करा इथं राहण्याचा.
मित्रांनो, आम्ही पहाटे चार वाजता उठून मंदिरात गेलो होतो. पाडवा असल्यामुळे प्रचंड गर्दी होती आणि इथं लाखानं लोकं आलेली होती, त्यामुळं मंदिर परिसरात मोबाईल घेऊन जाण्याला बंदी होती.
चल,
आणि आम्ही पहाटेच्या वेळेस मंदिरात गेल्यामुळं लॉकर्स मिळतील का नाही मोबाईल ठेवायला या भीतीपोटी आम्ही मोबाईल नेला नाही मंदिरात.
इथे गणपती मंदिर आहे मला वाटतं.
पण आमचं दर्शन खूप सुंदर, खूप छान झालं. प्रचंड गर्दी होती आणि अशा गर्दीतनंच आम्ही आमच्या खोलीकडे आलो. ते साधारण सहा साडेसहा वाजले होते. आमच्या राहण्याच्या ठिकाणी पुन्हा परत आलो, आराम केला, म्हणजे साधारण एक तास दोन तास आराम केला. तोपर्यंत साडेनऊ वाजले होते आणि त्यानंतर मग आम्ही उठलो, आमच्या बॅगा आवरल्या आणि मग बाहेर पडायचा निर्णय घेतला.
सरळ काय होतं
काय माहिती, मी ते नाही बघितलं.
मंडळी, या प्रवासाचं मुख्य निमित्त होतं ते म्हणजे पुणे ते श्रीशैल्यम आपण एका दिवसात अंतर पार करू शकतो का, पोहोचू शकतो का.
दोनशे दहा हैदराबाद.
या संपूर्ण प्रवासात रोहनचं ओपिनियन खूप महत्त्वाचं आहे.
पुण्यातून यायचं झालं.
म्हणजे तुझं आता तू पूर्ण हे किती साडेसातशे आठशे किलोमीटर ड्राईव्ह केलं ना पूर्ण सिंगल हँड, तर मग तुझा एक्सपिरियन्स काय या ड्राईव्ह बद्दल आणि ओव्हरऑल?
करेक्ट. सर्वात पहिल्यांदा की जर कोणाला मला सजेस्ट करायचं असेल ना तर जरूर त्यांनी हा एक्सपिरियन्स घ्यावा from Pune to Srisailam.
हां,
So त्याच्यामध्ये एकतर आत्तापर्यंत कुठंच आपल्याला हे जाणवलं नाही, थकवा जाणवला नाही, है ना.
थकवा नाही जाणवला आणि
दुसरी गोष्ट अशी की जे विविध आपल्याला हे मिळालं ना, जसं की हा रस्ता आहे आत्ता पूर्ण सर्पेंटाईन आहे, याच्या विरुद्ध हैदराबादचा जो रिंग रोड होता तो आहे की
हां, हो, तो एकदम मेगा हायवे तो
ते हैदराबाद जर तुम्ही बघितलं तर अजून तो एक वेगळा रस्ता आहे,
नळदुर्ग आणि ते म्हणजे जुना पूर्वीचाच रस्ता आहे तो.
नळदुर्ग आणि त्यात करेक्ट. आणि सो पुणे तर सोलापूर आपण नेहमी करतोच, सो त्याचं पण एक वेगळं टेक्स्चर आहे.
तर तू सिंगल हँडेडली ड्राईव्ह केलेस तर ड्रायव्हर्सना किंवा ज्यांना ड्राईव्ह करायचंय किंवा यायचंय पुण्याहून आपल्यासारखं असं, तर तू काय सजेस्ट करशील किंवा पुण्यातनं येताना काय बेसिक तयारी असावी म्हणजे?
ओके, सो म्हणजे ज्यांना आवड आहे ड्रायव्हिंगची तर ते ॲटलिस्ट हैदराबादपर्यंत तरी येऊ शकतात, पण त्याच्यानंतर जो आपल्याला फॉरेस्ट एरिया लागला ना, त्यांना जपून आपल्याला जायचं आहे, हे हां वाईल्ड लाईफ जपून आपल्याला ड्राईव्ह करायचं आहे, हे एक कुठंतरी म्हणजे मनात ठेवलं पाहिजे आपण.
हां, वाईल्ड लाईफ जपून सगळं.
पण आयुष्यामध्ये ज्याला कार ड्रायव्हिंगची आवड आहे त्यांनी एकदा तरी हा एक्सपिरियन्स घ्यावा.
हां, म्हणजे श्रीशैल्यम त्यानं ड्राईव्ह करावं.
येस, ड्राईव्ह करावा.
ओके.
सेफ आहे असं कुठं हे वाटलं नाही आपल्याला की म्हणजे अनसेफ कुठंच फील झालं नाही.
हां, अनसेफ असं नाही आहे कुठे. That is true. तर पुण्यातनं निघणाऱ्यांनी काही गोष्टीची म्हणजे हा चौदा तासाचा जरी प्रवास मॅपवरती दाखवत असेल तर तो प्रॅक्टिकली चौदा नाही तर तो सोळा ते अठरा तास होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही निघताना पहाटे जर लवकर निघालात आणि सोलापूर क्रॉस करून किंवा सोलापूरला पहिला ब्रेक घेतलात,
येस
म्हणजे असं जर का तुम्ही डिवाइड केलं स्वतःची जर्नी, टाईम सेट केला, तर ते अजून इझी होईल ते.
येस.
हा जो रस्ता दिसतोय ना, हा इथनं आपण श्रीशैल्यमधनं येतो असं, तर इथं तुम्हाला ब्रेकफास्टला हे चांगलं आहे, अभिरुची हॉटेल.
आणि त्याच्या शेजारीच आम्ही आत्ता चाय बक्समध्ये चाललोय. चाय बक्स, जिंजर टी आहे ना, आलं असलेलं वेगळं असं काय नाही.
तर मित्रांनो, असा होता आमचा हा प्रवास Pune To Srisailam आणि आज आता श्रीशैल्यममधनं निघालोय ते पुन्हा पुण्याला जाण्यासाठी. वाटेत तुम्हाला मी म्हणालो तसं नागार्जुन डॅमपाशी आम्हाला थांबायचं होतं. तसं एके ठिकाणी आम्हाला थांबायला जागा मिळाली, म्हणजे गाडी लावायला जागा मिळाली, म्हणून मग तिथं गाडी लावली आणि मग तिथं उतरलो. थोडे फोटो वगैरे काढायचे होते, फोटो काढले. हे धरण तसं मोठं आहे बरं का. काल रात्री जे मी म्हणत होतो ना, आपण येतो तो समोरचा जो डोंगर दिसतोय ना, तिथून आपण येतो. त्या तिथून येऊन मग हे धरण, ही नदी ओलांडून आपल्याला या बाजूला यावं लागतं.
हो, आपल्याला त्या रस्त्याने.
रस्ता छोटा आहे जे मी म्हणतो ना, ते तुम्हाला आता लक्षात येईल इथनं. बरं, अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती, ती म्हणजे आज गर्दी असल्यामुळे आणि रस्ते छोटे असल्यामुळं प्रचंड मोठा असा एक ट्रॅफिक जॅम लागलेला होता, जो आम्हाला या धरणावरनं इथून दिसत होता. थोडी माहिती विचारपूस केली, पोलिसांना तिथलं विचारलं तर ते म्हणले आता इथून कमीत कमी दीड ते दोन तास लागतील तुम्हाला खाली जाण्यासाठी. हा पण एक अनुभव होता, प्रवासाचाच भाग होता. पण मग म्हटलं इथं थांबण्यापेक्षा आपण पुढे गाडी घेऊन जाऊया, जसं होईल तसं आपण हळूहळू काय होईना पुढे निघत जाऊ.
पुढे ते हे होणार.
या विचारानं गाडीत बसलो आणि आम्ही त्या ट्रॅफिक जॅमच्या दिशेनं गेलो. तर मित्रांनो, असा होता आमचा प्रवास Pune To Srisailam आणि त्याची माहिती देण्याचा एक मी छोटासा केलेला हा प्रयत्न आहे. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या एका छान सुंदर अशा प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.